Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
किशोरवयापर्यंत एकदम फिट असलेल्या मुलाला दहावीची परीक्षा तोंडावर असताना अचानक उद्भवलेल्या विल्सन डिसीजमुळे दिव्यांग मुलांसारखे जगणे नशिबी आले. तरीही खचून न जाता अक्षय परांजपे या जिद्दी तरुणाने एक फोटोग्राफर म्हणून नावलौकिक मिळवला आहे. याच अक्षयच्या जीवनाची संघर्षगाथा, त्याचा प्रेरणादायी प्रवास अक्की या पुस्तकामधून उलगडणार आहे, अशी माहिती अक्षयचे वडील संतोष परांजपे यांनी पत्रकार परिषदेत दिली. अक्षय परांजपेच्या प्रेरणादायी जीवनावर आधारित अक्की एक अक्षय इच्छाशक्ती पुस्तकाचे प्रकाशन तीन जून रोजी बालशिक्षण मंडळीच्या ऑडिटोरियममध्ये सायंकाळी पाच वाजता सचिन पिळगावकर यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी मेधाताई कुलकर्णी, गीतकार वैभव जोशी, चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, अजित गाडगीळ, अमोल रावतेकर, अमित फाळके, राजेश पांडे, सीमा देशमुख, श्रीरंग देशमुख तसेच कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर, लेखक, कलाकार उपस्थित राहणार आहेत. पुढे बोलताना परांजपे म्हणाले, अक्षय वयाच्या तीन वर्षापर्यंत अगदी नॉर्मल होता. नंतर त्याला ताप आल्याने कानाच्या व्हेन्सवर परिणाम झाल्यामुळे त्याला ऐकायला कमी येऊ लागले. तरीही तो बॅडमिंटन, सायकलिंग, बोलणं अतिशय उत्तम होते. एन सी सी परेड घेणं इत्यादीमध्ये उत्तम कामगिरी करत असे. तो दहावीत असताना सामायिक परीक्षा झाल्यानंतर त्याचे संपूर्ण आयुष्यच विल्सन या आजारामुळे बदलून गेले. आम्हाला आणि रत्नागिरीच्या डॉक्टरांना सुद्धा त्याचा नेमका उलगडा होऊ शकला नाही. त्याही परिस्थितीत त्याने दहावीला सहासष्ट टक्के गुण मिळवले. पुढे चार वर्ष तो अंथरुणात खिळून पडला होता. तरीही अक्षयने जिद्दीने बारावीची परीक्षा दिली. त्यात त्याने अठ्ठ्याऐंशी टक्के गुण मिळवले होते. नंतर कॅमेऱ्याने त्याला आकर्षित केले आणि आज तो पुण्यात नावलौकिक मिळवत आहे. अक्षयचा हा संघर्षमय प्रवास या पुस्तकातून मांडण्यात आल्याचे परांजपे यांनी सांगितले.
नमस्कार, मी संतोष परांजपे. माझ्या अ, मुलावरती एक अ, पुस्तक लिहायचा प्रयत्न मी केला आहे आणि त्याचं प्रकाशन बाल शिक्षण मंडळाचं ऑडिटोरियम जे आहे मयूर कॉलनी कोथरूडमध्ये, तिथे मंगळवार दिनांक तीन जून संध्याकाळी पाच वाजता होणार आहे. आणि त्यासाठी प्रमुख उपस्थिती म्हणजे ज्यांच्या हस्ते होणार आहे स- सचिन पिळगावकरजी यांच्या हस्ते ते प्रकाशन होणार आहे. आणि बाकी अ, भरपूर मान्यवर त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत, जसं की मेधाताई कुलकर्णी आहेत, अमित फाळकेजी आहेत, अ, त्याच्यानंतर राजेश पांडेजी आहेत, लाला देशमुख आहेत, श्रीरंग देशमुख आहेत. म्हणजे अशा मान्यवर मंडळी तिथे येणार आहेत आणि प्रत्येक जण तिथे काही ना काहीतरी अक्षयबद्दल बोलणारच आहे. तरी अ, माझी अशी विनंती आहे की अ, प्रत्येकाने या अ, सोहळ्याला येऊन अ, आम्हाला आणखी अ, एक प्रकारची स्फूर्ती द्यावी की अ, अ, आमचा सोहळा हा अजून अ, छान होईल.
ह्या पुस्तकामध्ये माझ्या मुलाविषयी, म्हणजे हा ऍक्च्युअल मुलगा माझा सोळा वर्षापर्यंत खूप नॉर्मल होता आणि वयाच्या सोळाव्या वर्षी त्याला विल्सन हा आजार झाला. आणि विल्सन आजार म्हणजे त्याच्या बॉडीमध्ये कॉपर डिपॉझिशन होतं आणि त्याचे ब्रेन आणि लिव्हरवर मेजर इफेक्ट झाला आणि तो पुढे चार वर्ष पूर्ण बेडवर होता. पण तो बेडवर असताना सुद्धा तो कशा पद्धतीने लोकांशी कनेक्ट मध्ये होता, कारण त्याला मी कॉम्प्युटर घेऊन दिला होता, तो बसून हलत राहायचा, त्याची बॉडी प्रचंड हलते, पण त्यात सुद्धा आम्ही त्याला जेवढं जपता येईल आणि त्याच्या काही करता येईल त्याप्रमाणे त्याला मी सगळ्या सोयी करून दिल्या होत्या आणि तो लोकांच्या कनेक्ट मध्ये होता. आणि चार वर्षानंतर तो हळूहळू बरा झाला. म्हणजे अजूनही तो पूर्ण बरा झालेला नाही, डॉक्टरनी सांगितलेलं आहे की तो पूर्ण बरा होणारही नाही, कारण त्याला आयुष्यभर गोळ्या घ्याव्याच लागणार आहेत. आणि अचानक त्याला फोटोग्राफीचा नाद लागला आणि ह्या फोटोग्राफीचा नाद सुद्धा त्याला का लागला, तर तो एका कॉलेजच्या स्टेजवर गेलेला असताना एका मुलाने म्हणजे त्यांनी त्याच्याकडे कॅमेरा मागितला तर त्याला तिथनं हाकलवून लावलं होतं आणि तो राग मनात धरून त्यांनी कॅमेरा पाहिजे हा हट्ट धरला आणि तो फोटोग्राफी करायला सुरुवात केली. तो सगळा प्रवास म्हणजे त्यांनी कशा पद्धतीने तो उभा राहिला, तो त्याला उभं करताना आमच्या घरच्यांना किती प्रकारचे प्रॉब्लेम येत होते, हे सगळं मांडण्याचा एक प्रयत्न मी त्या पुस्तकातनं केलाय आणि तो लोकांना नक्की भावेल आणि त्यापासून पालकांना आणि मुलांना दोघांनाही एक इन्स्पिरेशन मिळेल असं मला वाटलं, म्हणून मी ते पुस्तक लिहायचा प्रयत्न केलाय. तरी त्यासाठी नक्की या असं मी आवाहन करेन.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.